Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
लिंबाचीवाडी, तालुका सातारा येथे श्री कारजाई देवीच्या रथोत्सवानिमित्त बी ग्रेड श्वान शर्यत मैदान कारजाई रेसिंग क्लब मयूरदादा कनसे मित्रपरिवार यांनी आयोजित केले होते. यासाठी ग्रामस्थांनी तसेच ग्रामपंचायत सरपंच, सर्व सदस्य यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. दिवसभर चाललेल्या श्वान मैदानावर महाराष्ट्रातील श्वानांबरोबर कर्नाटक, पंजाब येथील श्वानांनीही भाग घेतला होता. एकूण एकशे पंचावन्न श्वानांनी शर्यतीत भाग घेतला असून या श्वान स्पर्धेत पहिला क्रमांक गोल्डन ग्रुप अजुबा महाराष्ट्र, दुसरा बनू रेसिंग क्लब लिजेंड गिरजनी माळशिरस, तिसरा खंडोबा प्रसन्न योगी सहाशे तीन निंबवडे असे स्पर्धक विजयी झाले. या श्वान शर्यतीसाठी मयूर कनसे, अरविंद कनसे, अमोल जगन्नाथ कनसे, प्रदीप कनसे, मंगेश घाडगे, सचिन विठ्ठल कनसे, साहिल देवानंद पिसाळ, विक्रम गायकवाड, अजय निकम, पप्पू देशमुख, रवी निकम, विकास गायकवाड, शुभम देशमुख, ऋषी कनसे यांनी विशेष कामगिरी बजावली आहे, असे आयोजकांनी सांगितले.
नमस्कार, मी आज आहे लिंबाचीवाडी, तालुका सातारा येथे आहे. आज या ठिकाणी अ, लिंबाचीवाडीच्या अ, कारजाई देवीच्या यात्रेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केलेले आहे. यामध्ये यात्रा उत्सव रविवारी आणि सोमवारी असल्या असल्या कारणाने अ, लिंबाचीवाडी येथील मयूर दादा कनसे मित्र पर- परिवार यांनी भव्य दिव्य असं अ, ग्रेट श्वान प- शर्यत मैदान आयोजित केलेलं आहे. या अ, मैदानाचे आता अ, थोड्याच वेळात अ, फायनल होणार आहे. या संदर्भात आपल्याला लिंबाचीवाडीतील अ, कनसे आहेत, हे या संदर्भात आपल्याला थोडीफार माहिती सांगणार आहेत. कनसे साहेब, या संदर्भात आपण काय माहिती सांगू शकता?
कारजाई देवी ग्रामस्थ मंडळ यांनी ठरवल्याप्रमाणे साधारणतः वर्ष दुसरे आहे रेसिंगची स्पर्धा आम्ही घेत आहे. गावचे सरपंच श्री राजेंद्र कनसे यांच्या नेतृत्वाखाली तसेच प्रशांत कनसे आमचे आधारस्तंभ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा रेस घेत आहे. यातून अ, उद्योगाची चालना तरुणांना मिळते. येणारे भाविक असतात त्यांनाही रथोत्सव बघण्यासाठी लोक बाहेरून येतात. त्याचप्रमाणे हे रेसची स्पर्धा त्यांना एक भव्य देखावे त्यांना अनुभवता येतो. यासाठी मी सर्व रसिकप्रेमींचे खूप खूप आभार मानतो आणि तसेच आमच्या ग्रामपंचायतचे सर्व सभासदांचे आणि आयोजकांचे मी खूप खूप आभार मानतो की त्यांनी हा हा दृश्य घडवून आणलं व त्यांना त्यांच्यामुळे आजूबाजूच्या गावांना याच्यापासून चालना मिळते की आपल्याही गावात असे देखावे व्हावे. तसेच अशा प्रकारे मी सर्वांचे आभार मानतो.
अ, पहिल्या नंबरच्या अ, बक्षीस काय ठेवण्यात आलेलं आहे?
बक्षिसाच्या दरवर्षीप्रमाणे प्रथम बक्षीस हे एकवीस हजार रुपयाचे असते, द्वितीय बक्षीस हे साधारणतः पंधरा हजार रुपये, तृतीय अकरा हजार रुपये, चौथं बक्षीस सात हजार रुपये, असे बक्षिसाचे टप्पे आहेत. त्या बक्षिसासाठी पुणे, मुंबई, नाशिक, काही तर कर्नाटकवरूनही आलेत, अकलूजवरून आलेत. त्या सर्वांचे रसिकांचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी या रेसला आपलं खूप खूप प्रेम दिलं आहे.
आपण हे अ, श्वान मैदान अ, किती वर्षापासून चालू केलेलं आहे?
हे वर्ष आमचं दुसरं आहे. दुसऱ्या वर्षात पदार्पण करताना आम्हाला खूप अनुभव मिळतोय श्वानप्रेमींचा, त्यामुळे आम्ही हा सतत घेण्याचं ठरवलं आहे. ग्रामपंचायतने आम्हाला खूप खूप आधार दिला आहे. सरपंचाने आम्हाला, राजेंद्र कनसे आहेत, त्यांनी खूप खूप मोलाचं त्याच्यात आम्हाला सहकार्य केलं आहे, त्यामुळे मी त्यांचे खूप खूप आभार मानेन.
अशा प्रकारे आता हे मैदान चालू आहे. तर बघ- आपण बघतोय या श्वान पथकाचे मैदान कशी काय गा- गाजवली जात आहे. धन्यवाद. Satara news साठी सतीश जाधव.
Preview, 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 preview.